नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. बीड लैंगिक छळ प्रकरणात आज एक मोठी अपडेट समोर आली आहे आणि ती म्हणजे या प्रकरणातील संशयित आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. सात दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर यांना पुन्हा एकदा आज कोर्टात हजर करण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या बाजूनं ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद केला. हेच ते ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे आहेत जे संतोष देशमुख प्रकरणामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासोबत सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहत आहेत. या प्रकरणामध्ये या दोघांनी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांच्या वतीनं आज कोर्टात बाजू मांडली. त्यावेळी पोलिसांनी आम्हाला आणखी यांची पोलीस कोठडी हवी आहे अशी मागणी केली, पण बाळासाहेब कोल्हे यांनी ही मागणी फेटाळून लावण्यासाठी जो युक्तिवाद केला तो युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं या दोघांचीही न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. दरम्यान आज राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी बीडमध्ये जाऊन या घटनेच्या पोलीस तपासाचा आढावा देखील घेतला. शिवाय यासोबत पीडितेच्या कुटुंबियांची आणि पीडितेची देखील भेट घेतली आहे. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या संपूर्ण घटनेचं आज लाईव्ह मी आता तुमच्या समोर करणार आहे आणि अर्थातच यामध्ये एक प्रश्न उपस्थित झालाय, त्या प्रश्नावरूनच माझं लाईव्ह आहे की खाटोकर त्या पीडितेला कुठं घेऊन जाणार होता? खाटोकर आणि पवारला न्यायालयीन कोठडी. आता आपण जरा विस्तारपूर्वक पाहूयात, अगदी शेवटपर्यंत आपण लाईव्ह पाहिलं तर आपल्याला या संपूर्ण गोष्टीची माहिती मिळू शकेल. मुळात एकतर प्रशांत खाटोकर हाच सुरुवातीला या पीडितेला छळत होता. ती अभ्यासिकेच्या टायमिंगमध्ये जेव्हा या कोचिंग क्लासच्या अभ्यासिकेमध्ये जात असायची, तिची अभ्यासिकेची वेळ झाल्यानंतर ती खाली येताच हा प्रशांत खाटोकर त्या ठिकाणी आपली गाडी घेऊन उभा असायचा आणि चल माझ्या गाडीवर बस, आपण जाऊयात असं तिला म्हणायचा. पण प्रत्येक वेळी ही पीडिता त्याला टाळत होती. अर्थात याच मुद्द्यावरून हा प्रशांत खाटोकर तिला नेमकं कुठं घेऊन जायचं म्हणत होता का कुणाकडे तरी घेऊन जायचं होतं त्याला, या सगळ्या प्रश्नांच्या उत्तराची अपेक्षा अर्थातच पोलीस तपासात आहे. पोलिसांनी त्या वेगानं तपास देखील सुरू केलेला आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रशांत खाटोकर यानं आधी तिला छळ केला तिचा, त्यानंतर त्या प्रशांत खाटोकरनी जो काही छळ केलेला आहे तो सांगण्यासाठी ती या क्लासचा चालक मालक विजय पवार याच्याकडे गेली. पण त्या विजय पवारनं दिलेलं उत्तर तर अगदीच धक्कादायक होतं की त्याला त्यासाठीच ठेवलाय आम्ही मुलींना त्रास देण्यासाठी असं म्हणाला. आणि मग त्यानं देखील जे प्रशांत खाटोकर करत होता तेच करायला सुरुवात केली. त्यामुळं प्रशांत खाटोकर याची तर ऑलरेडी गाडी जप्त करण्यात आली आहे. ज्या गाडीवरनं तो तिला अभ्यासिकात सुटल्यानंतर कुठंतरी घेऊन जायचं म्हणत होता ती गाडी जप्त करण्यात आली आहे. या दोघांचे मोबाईल, लॅपटॉप, टॅब देखील जप्त करण्यात आली आहेत. या दोघांनीही जे काही म्हणजे तिच्याशी बॅड टच करताना जे काही रेकॉर्डिंग केलेलं आहे असं जे पीडितेनं जबाबात म्हटलेलं आहे त्याचे देखील त्या केबिनमधले किंवा क्लासेसमधले सीसीटीव्ही फुटेज, त्याचे डीव्हीआर जप्त करण्यात आलेले आहेत. शिवाय ते इतर कुठं त्यांनी सेव्ह केलेत का याचा देखील तपास सुरू आहे. अर्थात या संपूर्ण प्रकरणामध्ये या पीडितेच्या मैत्रिणी असतील किंवा क्लासेसमधले आणखी काही बाकीची मुलं असतील त्यांचा देखील जबाब घेण्याचं काम सुरू आहे. अर्थात हे सगळे अल्पवयीन असल्यानं एक महिला विशेष पथक देखील नेमण्यात आलेलं आहे आणि त्या पथकाच्या माध्यमातून शिवाय मानसोपचार तज्ज्ञांच्या उपस्थितीत त्यांचा जबाब घेतला जातोय. या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीला प्रशांत खाटोकर आणि विजय पवार या दोघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. त्याच्यावर देखील आवाज उठवण्यात आला अधिवेशनामध्ये की एवढ्या मोठ्या प्रकरणात, एवढं गंभीर स्वरूपाचं प्रकरण असून देखील केवळ दोन दिवसांचीच पोलीस कोठडी का देण्यात आली? त्यावर स्वतः मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं आहे की ही दोन दिवसांचीच पोलीस कोठडी का देण्यात आली याची देखील चौकशी केली जाईल. शिवाय त्यासोबत एस I T देखील नेमण्याची घोषणा त्यांनी केली. या एस I T मध्ये जे वरिष्ठ महिला I P S अधिकारी असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही एस I T स्थापन होणार आहे आणि या जोडीलाच राज्य महिला आयोग असेल, शिवाय स्थानिक पोलीस असतील, हे सगळे एकत्र मिळून या संदर्भामध्ये तपास करतायत. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की या दोन दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर यांना पुन्हा एकदा कोर्टात हजर करण्यात आलं. त्यावेळी त्यांना पाच जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. म्हणजे ते दोन दिवस हे पाच दिवस अशी सात दिवसांची त्यांना पोलीस कोठडी मिळाली. आज या दोघांना पुन्हा एकदा पोलीस कोठडी संपल्यानं कोर्टात हजर करण्यात आलं. त्यावेळी त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी त्यांची बाजू मांडली. हेच ते ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे आहेत जे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये विशेष म्हणजे सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून आपली भूमिका बजावतायत. ते विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना असिस्ट करतायत. तेच या प्रकरणामध्ये या दोघांचीही बाजू लढवतायत, विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांची. यावेळी पोलिसांनी आणखी एकदा या आरोपींना पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी केली. त्यावर या ठिकाणी हरकत घेतली ती बाळासाहेब कोल्हे यांनी आणि त्यांनी युक्तिवाद केला तो ऐकण्यासारखा आहे. त्यांनी या ठिकाणी असं म्हटलं की मुळातच ही केस आहे ही पोस्को अंतर्गतची केस आहे आणि या केसमध्ये जे आरोपी आहेत या गुन्ह्याअंतर्गत त्यांनी ऑलरेडी सात दिवसांची पोलीस कोठडी भोगलेली आहे. शिवाय आरोपीने इन्कम टॅक्स भरला आहे का, आरोपीची जागा नगरपालिकेच्या हद्दीत येतेय का, असे जे सरकार पक्षातर्फे सवाल केले जात आहेत आणि त्यानुसार तपासासाठी पोलिसांकडून जी पोलीस कोठडीची मागणी केली जाते ती चुकीची आहे. कारण मुळातच ही केस कोणत्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची नसून, म्हणजे अँटी करप्शन ब्युरोची नसून ही पोस्को अंतर्गत येणारी केस आहे. त्यामुळं पहिल्या वेळी कोर्टात हजर केल्यानंतर दोन दिवसांची कोठडी देण्यात आली, त्यानंतर यांना पाच दिवसांची कोठडी देण्यात आली. म्हणून आता पोलिसांनी या संदर्भात केलेली पोलीस कोठडीची मागणी चुकीची आहे, त्यामुळे न्यायालयानं यांना पोलीस कोठडी देऊ नये असं त्यांनी आपल्या युक्तिवादात म्हटलं. त्यानुसार कोर्टानं हा युक्तिवाद ग्राह्य मानून दोघांनाही न्यायालयीन कोठडी दिली आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये कदाचित ते आता जामिनासाठी अर्ज देखील करण्याची शक्यता आहे. पण एका बाजूला इकडे पोलीस कोठडीतून न्यायालयीन कोठडीत गेलेले हे दोघे जरी असले तरी देखील या दोघांनी केलेला जो गंभीर गुन्हा आहे त्याचा तपास मात्र सुरू झालेला आहे. कालच या संदर्भामध्ये आपण एक लाईव्ह केलं होतं, त्यामध्ये आपण माहिती मिळवली होती की हा विजय पवार कर चुकवण्यासाठी, कर बुडवण्यासाठी आपल्या वेगवेगळ्या क्लासचा मालक म्हणून प्रशांत खाटोकरला त्या ठिकाणी त्यानं पुढं केलं होतं. प्रशांत खाटोकर आणि विजय पवार यांनी मिळून या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही उद्योग केलेले आहेत ते समोर आणण्यासाठी त्यांनी वापरलेले मोबाईल्स, लॅपटॉप्स, टॅब देखील जप्त करण्यात आलेत. क्लासेसमधले सीसीटीव्ही फुटेज जप्त करण्यात आलेत. शिवाय कॉम्प्युटर्स देखील जप्त करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे इथे शिक्षकांच्या सुट्ट्यांची नोंद नाहीये, विद्यार्थ्यांच्या हजेरीची नोंद नाहीये, यासोबत आणखी बरीचशी कागदपत्रांची नोंद नाही आहे, रेकॉर्डच नाहीये, त्याची देखील तपासणी केली जाणार आहे.
आणि जो काही डाटा डीव्हीआरच्या माध्यमातून जप्त झालाय तो अवघ्या वीस दिवसांचा आहे. याआधी हे वर्षभरापासून प्रकरण सुरू असल्यानं या संपूर्ण प्रकरणातला डाटा रिट्रीव्ह करण्यासाठी, रिकव्हर करण्यासाठी हे सगळं फॉरेन्सिक लॅबकडे हे डिव्हाइसेस पाठवण्यात आलेले आहेत असं देखील सांगण्यात आलं. त्यामुळं आता या प्रकरणामध्ये एकीकडे हा तपास सुरू आहेच, पण शिवाय महत्त्वाचा मुद्दा हा की ज्या प्रशांत खाटोकरनं पहिल्यांदा या पीडितेला छळायला सुरुवात केली होती त्याच प्रशांत खाटोकर नीची जी मागणी होती की माझ्या गाडीवर बस आणि आपण जाऊयात, तर त्याला नेमकं तिला कुठं न्यायचं होतं का कुणाकडे न्यायचं होतं या अँगलनी देखील आता पोलीस तपास करतायत. दरम्यान या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेण्यासाठी पोलीस तपास नेमका कुठपर्यंत आला हे पाहण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आज प्रत्यक्ष बीडमध्ये गेल्या होत्या. त्यांनी एस पी नवनीत कावत यांच्यासोबत बैठक घेतली, या घटनेचा संपूर्ण आढावा, पोलीस तपासाचा आढावा घेतला. त्यानंतर प्रत्यक्ष तक्रारदारांना त्या जाऊन भेटल्या, पीडितेशी देखील त्या बोलल्या, संवाद साधला. यावेळी त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्या प्रशांत खाटोकरच्या डोक्यात काय आहे, तो तिला कुठं नेऊ पाहत होता का कुणाकडे नेऊ पाहत होता हे आता ती सांगायला अजून तेवढी तिची मानसिकता नाहीये, पण जसजशी ती या सगळ्या प्रकरणातून बाहेर येईल, या धक्क्यातून बाहेर येईल, तस तसं निश्चितपणे ती ही माहिती पोलिसांना सांगेल. कारण की आता हे प्रकरण मुळातच पोस्कोचं असल्यानं एकतर गोपनीय आहे, तपासात कुठे अडकाटी येऊ नये यासाठी खरं म्हणजे या प्रकरणामध्ये सगळ्यांनी संवेदनशीलता बाळगावी असं आवाहन देखील केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. शिवाय त्यांनी एवढंही म्हटलेलं आहे की या संस्थेमध्ये हजारोंपेक्षा जास्त म्हणजे पाच हजारांहून जास्त विद्यार्थी जर शिक्षण घेत होते आणि त्या ठिकाणी जर हे असं घडत असेल तर निश्चित प्रकारे, आणि हे प्रकार गेली दोन वर्षांपासून घडतायत तरी देखील त्याची कुठे वाच्यता होत नाही, तक्रार नोंदवलेली जात नाही, म्हणजेच याला कुणी या संस्थेचं, या संस्था चालकाला किंवा या संस्थेला कुणाचा राजकीय अभय आहे का याचा देखील तपास पोलिसांकडून केला जातोय. आता या प्रकरणात रुपाली चाकणकर यांनी आणखी एका पीडितेनं दाखल केलेल्या तक्रारी संदर्भात माहिती घेतली. दोन हजार तेवीसचं ते प्रकरण होतं. दोन हजार तेवीस मध्ये एका माजी सैनिकाच्या मुलीला देखील अशाच प्रकारे या विजय पवारनं छळलं होतं अशी ही तक्रार परवा बीड पोलिसांनी केलेल्या आवाहनानुसार आवाहनानुसार समोर आली होती. आपल्याला आठवत असेल या माजी सैनिकानं तो मुद्दा सांगितला होता. ते एका पक्षाचे त्या ठिकाणी युवक अध्यक्ष होते, शिवाय त्यांच्यासोबत त्यांचे जिल्हाध्यक्ष देखील होते. माहिती अशी होती की दोन हजार तेवीस मध्ये एक महिला दिनानिमित्त या विजय पवारच्या शाळेनं एक सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यासाठी रॅली काढली होती. पण त्या रॅली दरम्यान या शाळेनं सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन केलं नाही, इतर सगळ्या पुतळ्यांना अभिवादन केलं.
अशी माहिती या पक्षाचे, संबंधित पक्षाचे त्यावेळचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष या जे आहेत त्यांनी नोंदवली होती आणि तशी तक्रार सीओ कडे दाखल केली होती. आता सीओ कडे जेव्हा ती तक्रार दाखल केली त्यावेळी खरं म्हणजे त्याच वेळी सीओ कडून याच्यावर खरं म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण ते काही पुढे झालं नाही. पण त्याच पत्रकावर जी तक्रार दिली गेली त्याच्यावर या माजी सैनिकांचा, म्हणजेच जे या पीडित मुलीचे वडील आहेत त्यांची सही होती, कारण की ते युवक अध्यक्ष त्या पक्षाचे होते. आता त्यांच्या सहीमुळं जेव्हा या विजय पवारनं आपल्या शाळेविरोधात सीओनकडे कुणी तक्रार केली आहे, शिक्षणाधिकाऱ्यांकडे पण कुणी तक्रार दिली आहे, याची माहिती घेतल्यानंतर त्याला त्या माझ्या माजी सैनिकाचं नाव दिसलं आणि मग त्याने माहिती घेतली की याच्या मुली तर माझ्या शाळेत शिकतायत. आता त्यामुळं विजय पवारनं या वादावरून तुझ्या वडिलांनी जी काही माझ्या विरोधात तक्रार दाखल केली त्याच्यावरून तिला छळायला सुरुवात केली. जातीवाचक देखील ते तिला बोलत होते, बरंच काय काय तिला सुनावत होते, शाळेबाहेर देखील तिला काढण्यात आलं होतं, बॅड टच करत होते, असं त्या पीडितेच्या त्या त्या पीडितेनं वडिलांना सांगितलं. पण हे कधी समोर आलं, जेव्हा आता हे जे प्रकरण घडलं, या पीडितेनं लैंगिक छळाविषयी जेव्हा तक्रार दाखल केली त्यानंतर पोलिसांनी या संदर्भात एक आवाहन केलं की अशा काही आणखी तक्रारी असतील तर त्यांनी बिनधास्तपणे पुढे यावं आणि तक्रार दाखल कराव्यात, त्यांची नावं गोपनीय ठेवली जातील. आता विजय पवारचे फोटो, या प्रशांत खाटेकरचे फोटो, या बातम्या सगळ्या प्रसार माध्यमांमधून प्रसारित होऊ लागल्यानंतर त्या मुलीनं याचे फोटो आणि आपल्या शाळेसंदर्भातल्या बातम्या पाहिल्या. त्यावर त्या मुलीला ते आठवलं किंवा तिला ते सांगावंसं वाटलं आणि तिने आपल्या वडिलांना सांगितलं, पप्पा ये भी मेरे साथ ऐसे ही करते थे. असं आता हिंदीत सांगितल्याचं कारण असं की ते जे माजी सैनिक होते, अर्थात सैनिक असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना त्यांची पोस्टिंग होत होती, त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना पहिल्यापासून हिंदी बोलायची सवय होती, म्हणून या मुलींना देखील ती सवय लागली. हे ऐकल्यानंतर मात्र ते अत्यंत एकदम म्हणजे आपण म्हणतो ना की रडायलाच लागले, धाय मोकलून रडायला लागले की माझ्या मुलीबाबत पण असं झालेलं आहे. पण त्यांनी हिंमत दाखवली. जसं पहिल्या पीडितेच्या आईनं हिंमत करून शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला, तसं यांनी देखील हिंमत दाखवली आणि त्यांनी थेट नवनीत कावत जे बीडचे एस पी आहेत त्यांना पत्रच पाठवलं, लेखी तक्रारीचं पत्र त्यांना सादर केलं आणि मग ती तक्रार नोंदवून घेण्यात आली. आता या प्रकरणावर रुपाली चाकणकर मात्र खूपच कडाडल्या, संतापल्या, कारण की त्यांनी असं म्हटलेलं आहे की सिओनकडे जी तक्रार दाखल केली होती त्या तक्रारीची दखल का घेतली नाही? पालकांनी शिक्षण विभागाकडे देखील अर्ज केला होता, आता या सगळ्या संबंधितांची कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे की यांनी आता आमच्या समोर येऊन म्हणजे आयोगासमोर येऊन खुलासा करायचा आहे की तुम्ही त्यावेळी दुर्लक्ष का केलं आणि जर ते दुर्लक्ष का केलं याचं योग्य उत्तर मिळालं नाही, सकारात्मक आणि व्यवस्थित उत्तर मिळालं नाही तर कायदेशीर कारवाई केलं जाईल केली जाईल असं देखील या ठिकाणी चाकणकर यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये आता जे काही उमा किरण शैक्षणिक संकुल आहे त्या ठिकाणी आणखी बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे क्लासेस सुरू आहेत, ते का सुरू ठेवले गेले, त्यांच्या संरक्षणाचं काय, त्यांच्या बाबतीत पुन्हा असं घडलं तर जबाबदारी कुणाची, असा प्रश्न देखील पत्रकारांनी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की सगळ्या विद्यार्थ्यांचं बाकीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी ते क्लासेस सुरू ठेवण्यात आलेले आहेत, पण तशी सुरक्षा व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज येईपर्यंत ही इमारत सील असावी असं महिला आयोगानं पोलिसांना सांगितलं देखील होतं. या प्रकरणामध्ये एस I T, महिला आयोग आणि स्थानिक पोलीस आता एकत्रित मिळून तपास करणार आहेत हे देखील त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय. एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण जर आता पाहिलं तर भले हे न्यायालयीन कोठडीमध्ये आता यांची रवानगी झाली असली तरी देखील यांच्याकडून जे जप्त करण्यात आलेले इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत, मग त्यामध्ये मोबाईल, लॅपटॉप, टॅब, शाळेतले कॉम क्लासेसमधले कॉम्प्युटर्स, सीसीटीव्ही फुटेज आणि यांनी सगळं काही जे काही कुठे सेव्ह केलं असेल ते काही पेनड्राईव्ह वगैरे हे सगळं काही जप्त करण्यात आलेलं आहे. शिवाय अनेकांचे गोपनीय जबाब देखील घेतले जात आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये जरी यांना आता न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी देखील या प्रकरणाचा तपास एस I टीच्या माध्यमातून शेवटपर्यंत धसास लावला जाईल असं देखील चाकणकरांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. खरं तर तो जो खाटोकरचा जो प्रकार आहे की तो नेमका तिला कुठं न्यायचं होतं, कुणाकडे न्यायचं होतं, हे जे काही त्याचं बोलणं होतं त्या माध्यमातून जेव्हा ती पीडिता तिची मानसिक अवस्था आणखी आता थोडीशी नाजूक आहे, पण ती जेव्हा सांगायला सुरुवात करेल पोलिसांना नक्कीच त्यामधून लीड मिळेल आणि मग त्यानुसार प्रशांत खाटोकर नेमकं पुढे काय करणार होता याची उत्तर मिळू शकतील असं देखील यांनी चाकणकरांनी म्हटलेलं आहे. म्हणजे एकंदरीत या प्रकरणात आता तरी निदान या विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोघांनाही पूर्णपणे त्यांच्या विरोधातले पुरावे ताब्यात घेण्यात, हस्तगत करण्यात पोलिसांना आता तरी यश आलेलं आहे. भविष्यात यांना कुणीही आता हे पुरावे नष्ट करण्यासाठी पुढे येतील का, जामीन मिळाला का वगैरे या संदर्भामध्ये अर्थात कोर्ट तो विचार करेलच, पण महत्वाचं म्हणजे यांना कुणाचं राजकीय अभय होतं का या अनुषंगानं देखील तपास सुरू झालेला आहे, ते देखील या प्रकरणामध्ये क्लिअर होईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. शिवाय विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांच्या उत्पन्नाचा स्रोत नेमका काय आहे त्याची देखील आता तपासणी सुरू झालेली आहे. कारण या विजय पवारनं या प्रशांत खाटोकरला आपल्याच क्लासेसच्या वेगवेगळ्या क्लासेसचा मालक म्हणून दाखवलेला आहे. मग इथं तो कर चुकवतोय का? नगरपालिकेत त्याची जागाचं बांधकाम कसं काय सुरू आहे रेड झोन मध्ये, हे जे धनंजय मुंडेंनी देखील प्रश्न उपस्थित केला होता त्या मुद्द्यावर देखील आता तपास सुरू झालेला आहे. कालच तीस जणांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता MAHARASHTRAचं लक्ष याकडेच आहे की या दोघांनी जे काही या संपूर्ण प्रकरणामध्ये करून ठेवलेलं आहे, जे नको ते नीच हे सगळे उद्योग करून ठेवलेले आहेत, यांना कठोरात कठोर शिक्षा मिळण्यासाठी एस I टीच्या माध्यमातून नेमका पुढचा तपास कसा केला जाणार आहे आणि त्यावरच या केसचं भवितव्य अवलंबून आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.